सोलापुरात स्वराज संग्राम संघटनेचा प्रथम वर्धापन दिन सोहळा रविवारी उत्साहात पार पडणार आहे. भविष्यात छत्रपती शिवाजी महाराज यांचे अरबी समुद्रातील स्मारकाबाबत पाठपुराव्याचे नियोजन ठरवण्यात येणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून स्थापन झालेल्या स्वराज्य संग्राम संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त विविध विषयांवर मार्गदर्शन व विचार विनिमय होणार आहे. इंद्रप्रस्थ हॉल येथे होणाऱ्या या मेळाव्यासाठी राज्यभरातून प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. मराठा आरक्षण, समान नागरी कायदा, सारथी संस्थेची व्याप्ती वाढवणे यासह शिवस्मारक उभारणीवरही चर्चा होणार आहे. या कार्यक्रमाबाबत स्वराज्य संग्राम संघटनेचे अध्यक्ष तानाजीराव शिंदे यांनी माहिती दिली.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून स्थापन झालेल्या या संघटनेला येत्या 15 तारखेला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि वर्षपूर्तीनिमित्त वर्धापन दिनाचा सोहळा सोलापूरमध्ये साजरा करण्यात येतोय. राज्यभरातून सर्व जिल्ह्यातून स्वराज्य संग्रामचे पदाधिकारी त्या ठिकाणी प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. छत्रपती शिवरायांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं स्मारक मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये झालं पाहिजे, मराठा आरक्षणाचा विषय आहे. त्याचबरोबर समान नागरिक कायदा या देशामध्ये लागू झाला पाहिजे अशा प्रकारची ही स्वराज्य संग्रामची भूमिका आहे. 65 वर्षावरील शेतकऱ्यांना पेन्शन योजना लागू केली पाहिजे, किमान 5,000 रुपये पेन्शन मिळालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका आहे. रायगडावरचं जे जगदीश्वराचं मंदिर आहे त्या मंदिराचा जीर्णोद्धार सरकारनं केला पाहिजे अशा प्रकारची भूमिका आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याला कर्जमाफीची घोषणा करून सरकार गेलं वर्षभर काही करत नाही, त्यामुळे शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी मिळाली पाहिजे अशा प्रकारची देखील भूमिका आहे. अशा प्रकारचे काही प्रश्न हातात घेऊन स्वराज्य संग्रामने गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्राच्या जवळपास 20-22 जिल्ह्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. पुढच्या काळामध्ये आम्ही संपूर्ण राज्यामध्ये स्वराज्य संग्रामचं काम उभं करू आणि समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या उन्नतीसाठी सकारात्मक भूमिका घेऊन स्वराज्य संग्राम महाराष्ट्रामध्ये काम करेल. त्या संदर्भातली अधिकची भूमिका आम्ही येत्या 14 तारखेला सोलापूरमध्ये जो मेळावा होतोय त्याच्यामध्ये.